श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पुढे ज्या गोष्टी सांगणार आहे त्यांना आचरणात आणण्याचा प्रयत्न केल्याने ईश्वराच्या दिशेने, मुक्तीच्या दिशेने, जीवन मुक्तीच्या दिशेने निश्चित प्रगती होईल व आध्यात्मिक प्रगती होईल. नंबर एक, पापमार्गाने पैसे मिळवू नये. वाईट मार्गाने मिळवलेला पैसा मृत्यूनंतर भयंकर अशा अंधकारमय लोकात घेऊन जातो व हजारो वर्ष यातना भोगाव्यास लावतो. अशा माणसांना मनुष्य जन्म हजारो वर्ष मिळत नाही. नंबर दोन, कंजूसपणा करू नये. पैशाचा हव्यास धरू नये व व्याजाने पैसे देऊ नये. नंबर तीन, माणसाचे जास्तीत जास्त आयुष्य ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष, यातील पन्नास वर्ष नोकरी उद्योग करण्याची. या काळात जर पाप गोळा केले तर त्याची शिक्षा कमीत कमी पाच हजार वर्ष व जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस हजार वर्ष याची जाणीव ठेवावी. याची जाणीव मानवाला झाल्यास तो आतंकवादासारखी भयानक कृत्य करणार नाही. स्वर्गलोकात धर्म नाही, सद्गुणी माणसाला स्वर्गलोकात प्रवेश प्राप्त होतो. म्हणून सद्गुणी, ईश्वरभक्ती, प्रेम, परोपकार, मानवता या गोष्टीचे आचरण करावे. नंबर चार, काही लोक अध्यात्माच्या फक्त गप्पा करतात व आपण आध्यात्मिक आहोत हे दाखवण्यासाठी इतरांना प्रश्न विचारत राहतात. अशा वृत्तीच्या माणसांची अध्यात्मात प्रगती होत नाही, कारण हे स्वतःलाच फसवत असतात. नंबर पाच, काही माणसांना इतरांना फसवण्यात खूप आनंद वाटतो. ही आत्मवंचना आहे. अध्यात्मात प्रगती होण्यामध्ये इतरांना फसवणे, थापा मारणे या गोष्टी अनेक अडथळे निर्माण करतात. या गोष्टी टाळण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. नंबर सहा, जे लोक स्वतःला शहाणे समजतात त्यांची आध्यात्मिक प्रगती होत नाही. नंबर सात, नम्रता आणि सेवा हा ज्ञान प्राप्तीचा मार्ग आहे. नंबर आठ, गर्व, टाटा, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, मत्सर, इतरांवर अन्याय करणे या सर्व गोष्टी म्हणजे मुक्तीच्या मार्गातील अडथळ्याचे पर्वत होय. या गोष्टी जर आपण घालवू शकलो नाही तर समस्यांना व संकटांना तोंड द्यावे लागते. नंबर नऊ, हे नेहमी लक्षात ठेवावे की एक ना एक दिवस सारे वैभव येथे सोडून जाणार आहोत.
तेव्हा पृथ्वी तलावरील गोष्टींचा जास्त हव्यास न धरणे हे चांगले. आपण जी काही कर्मे करू ती आपल्याबरोबर येणार आहेत व त्याची फळे आपल्यालाच भोगावी लागणार आहेत. म्हणून जास्तीत जास्त चांगली कर्म करा. नंबर दहा, आपल्यातील वाईट प्रवृत्तींचा शोध घ्या. स्वतःच्या इच्छेप्रमाणे दुसऱ्यांना वागवण्याचा भाग पाडणे, टवाळी व खट्याळपणा करणे या गोष्टी पण माणसाला भूत योनीत घेऊन जातात याची जाणीव ठेवावी. नंबर अकरा, प्रारब्धानुसार तुमचा धंदा उद्योग कुठलाही असू दे, जो काही धंदा उद्योग असेल तो प्रामाणिकपणे करून ईश्वराची सेवा करत राहिल्याने ईश्वराची कृपा होते व मार्ग सापडतो. धंदा करताना कोणालाही फसवू नये. नोकरी करत असल्यास लाच खाऊ नये. नोकरी करण्याची प्रजेशी आपुलकीने वागावे. आजच्या काळात या गोष्टी आचरणास जरी कठीण वाटल्या असल्या तरी मृत्यूनंतर आपल्याला सुखी व्हायचे आहे याची जाणीव ठेवल्यास असे वागणे कठीण नाही. आजही हजारो सरकारी नोकरी लाच न खाता प्रामाणिकपणे नोकरी करत आहे व समाधानी आहेत. नंबर बारा, आपल्या उत्पन्नातील वीस टक्के रक्कम दानधर्मात खर्च करावी. असे केल्याने प्रारब्ध शुद्ध होते व लक्ष्मीची कृपा होते. नंबर तेरा, आपल्या आवडत्या देवाच्या नावाचा दररोज कमीत कमी पाच हजार जप करा. हा जप येता जाता उठता बसता कसाही केला तरी चालतो. नंबर चौदा, दररोज सकाळी, संध्याकाळी व झोपण्यापूर्वी तीन वेळा ध्यान करावे. ध्यान करताना आपले लक्ष श्वासावर केंद्रित करावे. हळूहळू ही साधना वाढवावी. सुरुवातीला दहा मिनिटे करावी व दोन तीन महिन्यात दोन तासापर्यंत प्रॅक्टिस वाढवावी. या साधनेने मुक्तीच्या दिशेने आपण अतिशय वेगाने पुढे जातो. दानाने पूर्वकर्म शुद्ध होतात तर ध्यानाने अध्यात्मात प्रगती होते, मुक्तीचा मार्ग प्रशस्त होतो. नंबर पंधरा, अध्यात्मात जशी जशी प्रगती होत जाईल तसतसा कोणीतरी पुढे मार्ग सांगणारा भेटतो. म्हणून अभ्यास करत राहावे. मन एकाग्र करण्याचा प्रयत्न करावा. मन एकाग्र झाले की आपल्याच देहात परमात्मा प्रकट होतो. जोपर्यंत मन चंचल आहे तोपर्यंत विश्व पसारा आहे. मन शांत, शुद्ध, एकाग्र झाले की या विश्वामध्ये दडलेले ईश्वर दिसू लागतो व आपण ईश्वरात विलीन होतो. तर मित्रांनो, ही छोटीशी माहिती पण खूप खूप कामाला येणारी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.